उधळा गुलाल वाजवा वाजवा रे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयेचा तू दत्त, सुमतीचा तू श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्याचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करीतो शक्य एका क्षणात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदा सांगतो आम्हास. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुम्हा सर्वांना तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांना स्वामी प्रगट दिनाच्या अगदी स्वामीमय शुभेच्छा. स्वामी समर्थ महाराज कधी आले, कुठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच माहिती नाहीये. पण स्वामीसुत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्या अनुभवावरूनच आपल्याला थोडक्यात माहिती समजेल की स्वामी कसे प्रगटले. तर स्वामींच्या प्रकटण्याची हकीकत आहे. शेकडो वर्षांपूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूर पासून 13 कोस जवळपास 24 किलोमीटर अंतरावर चिलीखेडा गाव नावाचं एक गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भावजय बरोबर राहायचा. तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी दिवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंग खूप खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्यांचाही डाव स्वतःवरच खेळून घ्यायचा. असेच एक दिवस जात होते, असेच दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवायची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंगला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध तृतीया आणि विजयसिंग रोजच्या आपल्या पद्धतीने या दिवशी तिथे गेला. पण आज अचानक त्यांच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे. आणि त्याने सर्व गोट्या त्या मूर्तीच्या समोर टाकल्या व तो बोलला, बाप्पा रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, आज तूच खेळायचा आहे बरं का. बस इतके त्यांच्या तोंडातून शब्द निघताच धरती कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना की काय झालं होतं. पण काय करणार, ती अदृश्य शक्ती आज प्रगटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती अगदी त्याच ठिकाणी धरणी दुभंगातून एक 8 वर्षांची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रगटली आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते. आणि तो विजयसिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे देऊन वचन तिथून निघून ते गुप्त झाले.
थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस जवळपास 24 किलोमीटर अंतरावर चेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी शेजारी झाला. आता शंकाही उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळाली, पण या गोष्टीचा उलगडा असा तसा झालेला नाही. कोकणातील हरिभाऊ स्वामी हे अक्कलकोटला आले होते आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी. तेव्हा ते तिथे काही दिवस वास्तव्याला होते आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावले, मांडीवर घेतले, सांगितले की आजपासून तू माझा सूत झाला आहे, सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे एक हरिभाऊंना रडू कोसळले, कारण हे इथे ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले नव्हते, पण इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगत आहात. हे पाहून त्यांना थोडं रडू कोसळलं. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले की रडतोस काय रे, माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावर हात फिरव बरं. आणि त्या ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ज्ञान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांना एक आपलाच जन्म आठवला. विजयसिंग म्हणजे दुसरे तिसरे कोणी नाही तर ते स्वामी सुतांचेच पूर्व अवतार होते. आणि त्यानंतर या सर्व गोष्टींचा उलगडा झाल्याच्या नंतर आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आहे, ती पुढील प्रमाणे आपण ह्या कथेतून ऐकणार आहोत. स्वामी प्रगट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केला आहे. ज्यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींचे उत्तर असे होते, माझा बाळ, मी सदैव ज्या प्रकटलेल्या दिवसांचा उत्सव करत आहे. नाना रेखी नावाचे अहमदनगरचे स्वामी भक्त ते स्वामी सुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते. तर ते पिंगला ज्योतिष विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की तू माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवण्याचं काम मात्र सुरू केलं. आणि काही दिवसातच कुंडली बनली आणि त्यातील स्वामी प्रकटण्याचा मजकूरवर प्रमाणे होता. तर ते ती कुंडली घेऊन स्वामींपाशी आले. तर तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्ताला सांगून माळ्यावर टाकायला सांगितली. आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षदा, तुळस, फुले वगैरे वाहून सर्व देवतांनी त्या कुंडलीची पूजा केली होती. आणि कुंडली पाहून स्वामी खूप खुश होऊन नानांना उजवा हात हातात घेऊन त्यांनी आपला हात हातात त्यांच्या ठेवला आणि त्यांच्या हातावर विष्णुपद उमटवले. स्वामींचे आत्मलिंग आणि ते त्यांच्या यातीपर्यंत होते. त्यांच्या हातावर याचाच अर्थ स्वामींवरील कुंडलीला म्हणजेच प्रत्यक्षरित्या स्वामी सुतांनी मांडलेल्या स्वामींच्या प्रकटण्यालाच मान्यता दिली आणि त्यांचा प्रसाद म्हणून नाना रेखींच्या हातावर विष्णुपद उमटवले. आणि आजही स्वामींची कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठात आहे. स्वामी समर्थ महाराज कर्दळी वनातून योग्यांना मार्गदर्शन करण्याला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव, ओळख लपवून चंचल भारती, दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते. स्वामी समर्थ प्रगट दिन आपल्या सर्वांसाठीच खूप मोठी महापर्वणी. आजच्याच दिवशी हा अक्कलकोटस्थ परब्रह्म आपल्या सर्वांच्या पूर्वपुण्याईने आपल्याला प्राप्त झाला होता. या भूतलावर अवतीर्ण होऊन सर्व जगतावर अनंत उपकार करणाऱ्या परब्रह्माचा आज प्रगट दिन होता. प्रगट दिन वा जयंती महोत्सव होता आहे. हा महोत्सव कोट्यावधी स्वामी भक्तांना नव ऊर्जा, ध्येय, दिलासा आणि अगाध करुणा प्रदान करणारा आहे. सूर्याला तेज पुरवणारा आणि मातेच्या हृदयाला ममता निर्माण करणारा, तेजरूपी मायासागराचा धनी असलेला आपला श्री स्वामी देव या चैत्र शुद्ध तृतीया शके 1071 इसवी सन 1149 मध्ये छेली या खेडेगावी प्रगट झाला होता. आपल्या परब्रह्माचा जन्म तेवढा आश्चर्यकारक आहे, त्यापेक्षा लाख पटीने जास्त आश्चर्यकारक त्यांचे जीवनचरित्र आहे, हे आपल्या सर्वांना ज्ञात झाले आहे. इसवी सन 1949 ते 1878 हा स्वामींचा अवतार काळ मानला जातो. परंतु 1149 पूर्वी आणि 1878 नंतर ही दृश्यादृश्य स्वरूपात स्वामींची लीला चालूच होती व आजही चालूच आहे. तेव्हा स्वामींच्या चरित्राचा शोध घेणेही सूर्याला गवसणी घालण्यासारखेच महाकठीण कार्य आहे. तर अशा प्रकारे ज्या काही आपल्या महाराजांच्या, आपल्या स्वामींच्या ज्या काही लीला आहेत त्या अगदी छोट्या शब्दांमध्ये तुमच्यापर्यंत लहानपणापासून ते जे काही मला माहिती होती त्याचप्रमाणे तुमच्या सर्वांपर्यंत अगदी छोट्याशा ब्लॉगच्या माध्यमातून मी पोहोचवलेलं आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली ब्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. आणि आमचं नवीन देवघर तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जे काही मी नैवेद्यासाठी पान होतं ते सुद्धा मी छान असं बनवून घेतलेलं होतं महाराजांसाठी स्पेशली. महाराजांनी सर्व काही सेवा महाराजांच्या प्रगट दिनापर्यंत देवघर मला घ्यायचं होतं, तर महाराजांनी जी काही माझी इच्छा होती ती लवकरच पूर्ण केली. महाराजांच्या प्रगट दिनापर्यंत देवघरही आलं आणि खूप छान असं पद्धतीने देवघर माझं लावून झालेलं होतं. सो देवघर देवारा कसा असावा याचाही मी फुल ब्लॉग लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येईन. नंतर जे काही नैवेद्याचं ताट होतं ते सुद्धा मी नवीनच महाराजांसाठी प्रगट दिनानिमित्त खूप काही वस्तू घेतल्या.
आणि अशा प्रकारे छान असा ब्लॉग माझा तयार झालेला होता. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. खूप छान सेवा महाराजांनी आजच्या दिवशी माझ्याकडून करून घेतली आणि अशा सर्व काही सेवा महाराज माझ्याकडून तुमच्याकडून करून घेत असो. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथे सेंड करते. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.